ताई, पोळ्या मस्त येत आहे एकदम. खूप बढिया पोळी येत आहे. नाही तर म्हटलं मागच्या बाजूनं ते गव्हाचं कट्टा आणलं होतं, तर काही चांगल्या पोळ्या येत नव्हत्या त्याच्या. आणि निरा म्हटलं अशा रखरख रखरखच पोळी वाटायचं आहे. बघा किती बाउन्स करत आहे पोळी, किती फुगा येत आहे पोळीला. आणि पांढऱ्या फटक दिसत आहेत पोळ्या. अगं बाई, मागच्या वेळेस म्हटलं आता बाईनं आणलं होतं कट्टं गव्हाचं. हां, तर यावेळेस म्हटलं किराणा घ्यायला घ्यायला पाय बोलावलं होतं. मी काही गेली नाही, मी चुपचुपच राहते बाई, मला काय एवढं कळत नाही. मी यावेळेस कोयलला म्हटलं, कोयल तू जा बरं म्हटलं बाई, गहू पाय म्हटलं बाई, मागच्या बाईनं खूप खराब दिले होते गहू आता बाईनं पाठवून. का गं कोयल? ताई बोला ना. आई माय, का हो, झाले नाही का अजून भांडे घासणं? हो हो ताई, झाले भांडे घासणं. बेसिंग मी धुवून घेतली चकचक. ताई परवडत नाही म्हटलं बेसिंगमध्ये भांडे घासायला. असे बाहेर तिथंच आपल्याला जिथं आपण भांडे घासतो की नाही तिथं परवडतात बाबा. खूपच गोंधळ होतो इथं बेसिंगमध्ये. इथे नुसतं चहा वगैरेचे भांडे घासायला पुरतात. हां, पण आता कसं माझे ते मला बसायची इच्छाच नव्हती होत, पूर्ण वलं वलं झालं. नळ आले त्या कारणानं पुरं वलं वलं झालं तिथं, म्हणून मी बेसिंगमध्ये भांडे घासले. हां, रात्रीचे भांडे रात्री, दिवसाचे भांडे दिवसा करायला पुरतात बापा. मी रात्री भांडे घासलेच नाही, माझे काम होतं रात्री भांडे घासण्याचं, मी काही घासले नाही. आता बघा दोन्ही टाईमच्या भांड्याचा गोंधळ झाला होता माझ्या मागे. घासले बाबा कसे बी घासून ठेवून दिले. हो माय, ते बी पुरते बरं, जायचं तेही करायला पुरते माय. मागून केलं ना मग असं आघात होते, गोंधळ होते ना. सकाळी सकाळी आता पाय पोया बनवणं, भाजी बनवणं, डबे तयार करणं, आता ते माणसं कल्ला करतात डबे नाही बनवले की अजून. ताई काय म्हणून राहिले तुम्ही मला, काहीतरी म्हणून राहिले ना? अगं हो तेच म्हटलं मी, म्हटलं गहू तू छान छान आणले यावेळेस म्हटलं. मागच्या बारीनं आत्या बाईनी पाठवलं होतं कट्ट गव्हाचं, काही सुद्धा गहू नव्हते. हो ना गं बाई कोयल, मागच्या बाईनं म्हटलं गहू एवढे खराब दिले होते आत्या बाईनी घेऊन की ढिसर पोळी लागायचं आहे पूर्ण. हो मी यावेळेस गेली ना तर आत्या म्हणत होती ते ते गव्हाचं कट्टा घे, मी पाहिले गहू, म्हटलं आत्या बाई हे नको बाबा, हां सरबती गहू द्या म्हटलं. बघा किती नरम पोळी येते आणि पिवळी पिवळी धम पांढरी फटक पोळी दिसते बाबा. हो हो ताई त्याच म्हणून राहिले की मी बरं झालं म्हणे कोयला पाठवलं, आताच्या भरोशावर पाठवलं ना तर किराणा काही पाठवून देते आत्या. हो ना बाई, मग नाही तर काय, हां आपल्याला घेऊन घ्यायला जाऊन घ्यायला परवडते. आता बाई जरा हुशारा मारते, खायत नाही बी हुशार चालतात का बरं? हा त्याचा बस चालला ना, हर ह्यात हुशारी मारते. हां यातून पैसा वाचू त्यातून पैसा वाचू करते काय काय मी पैसा वाचून वाचून एवढा. पाहा ना वाचून वाचून पण काय आहे. हां आपली मकर संक्रांती पहिली होती, बरं झालं आजीने आपल्या साड्या वगैरे आणल्या. हां कसं वाटलं असतं ते लोकांनी विचारलं असतं का आजूबाजूच्या बायांनी, का गं तुम्हाला संक्रांतीला साडी नाही घेतली का? हो ना माय, तेच तर झालं काय, बरं झालं. हां आता दाखवायला तर झालं आपल्याला, साड्याही घेतल्या आणि हळदी कुंकाचा करवंटाही घेतला. हो ना माय, चांदीचा मला वाटलं नाही आजीबाई एवढं करीन म्हणून. नाही बाई, आजीचं मन लय चांगलं आहे, लय मोठं मन आहे आपल्या आजीचं. आता कसं वाण केलं करू आपण तर घालू तेव्हा साड्या, आणि साड्या घालू वाणाला बायाला बोलावू तर बाया म्हणतील ना माय, हे मग सांगू ना आपण या आजीने साडी घेतली म्हणून आम्हाला, आजीने घेतली अशी तशी नाही पाहिलं नाही बाई, मस्त घेतली एकदम. हां एकदम झकास साड्या घेतल्या आपल्याला. हो हो हां बघा आजी एवढं ओल्ड आहेत तरीसुद्धा चॉईस किती हटके आहे म्हटलं आजीची.
आजीचं मनच चांगलं आहे, काहीच पैशात मन नाही आहे, लुसलुस कधीच करत नाही आजी. ताई, मग हळदी कुंकू कधी करता? हो हो, माहिती विचार केला नाही हळदी कुंकाचा. मला वाटते करून घ्यायला परवडते हळदी कुंकू आता. हा, लवकर केलं तर तेवढं टेन्शन राहत नाही. हो हो, म्हटलं उद्या करता का? हा, उद्या कोणता वार आहे? आजचा मला वाटते गुरुवार. उद्या करू म्हणे हळदी कुंकू. मला वाटते ताई, कसं आता तुमची आई आलेल्या आहेत, आता त्यांची पण होऊन जाते कार्यक्रम करणं, कार्यक्रमात कार्यक्रम. आणि त्यानंतर आपल्याला आता आई आलेल्या आहेत, त्यांना कुठं फिरायला पण न्यायला लागेल ना. आपल्याकडे काही फिरायचं आता आहे नाही, पाहू मग कुठं जायचं आहे तर. कसं हळदी कुंकाचा कार्यक्रम आटपून घेतला की आपल्याला आईला कुठं नेता येते बाहेर घुमायला. हो ना, मम्मीचं सांगताच येत नाही. मम्मी पप्पाला केव्हा पण जावं लागेल. हां, कसं फोन आला ना तर पप्पाच्या पप्पा मॅनेजर आहेत ना, तर पप्पाला खूप लोड असते, कधी पण जाऊ शकतात. हो माय, हां, पाहुणचार गिनचार करून पाठवावं लागेल आपल्याला, पटापटा करून घ्यायला लागेल. हां, कुठं चला ना घेऊन ना आपण घुमायले, काही आहे तर नाही पण पाहू काही ना काही घुमायचं. हां, रितेशजीला मुकेशजीला म्हणून पहा की आईला न्यायचं आहे म्हणून. हां, एक काम करू, पहिले पहिले हळदी कुंकाचा कार्यक्रम करून घेऊ आपण आणि त्यानंतर मग कुठं बाहेर घुमायला जाऊ, इथंच कुठं नेऊ. हां, काय म्हणतील ते म्हण बापरे, हां, आम्हाला आलो महाराष्ट्रात नाही पण यांच्या गावात काही घुमायला लायकीची जागाही नाही आहे, आसपास कुठं नेऊ घुमायले. हो हो, आपल्याला कसं थोडा चेंज येतो ना मग. हे बाई जुही, पोळी पाहिजे, पुढे जडीन ना. <laughs> अगं बाई, किती गोंधळ बघा, गोष्टी गोष्टी लक्षच नाही राहिलं मला. का गं, आपण बघ स्वयंपाकातच गुंतून राहिलो. हां, काका काकूला नाश्ता वगैरे नेऊन द्यायचा होता ना. हो ग, हो ग ताई, हां, खरंच नेला नाही नाश्ता वगैरे. जुबी ताई नाश्ता घेऊन जायला गेलं ना. हां, त्यांनी म्हटलं नाही बाबा, आवाज पण नाही दिला. हो, ते आवाज देतच नाही, त्यांना माहीत आहे हां, मम्मी पप्पाला की आपण लय कामात राहतो, आवाजच देत नाही, मलाच घेऊन जावं लागणार आहे. आता ते लक्ष देत नाही, ते आपल्याला सरमतात, पण आपण नाही ना, आपलं काम आहे ना. हां जुही, तुझं काम आहे, आमचंही काम आहे त्यांच्यावर लक्ष देणं. हां, घेऊन जा नाश्त्याचं. हॅलो, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत आहे ना? आम्ही बाबा मजेतच आहोत, कामधंदे करून मजेतच आहोत. काय मित्रांनो, हां, जसे जे नवीन व्ह्युअर्स येत असतील तर कृपा करून या चॅनलला सबस्क्राईब करा बरं. घरघरची कहाणी आपलं हे चॅनल आहे, या चॅनलला भरपूर सपोर्ट करा. हां, आणि एक लाईक करत जा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करत जा, त्याचं आम्हाला मोटिवेशन मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून जा बरं. हां, नक्की पक्क्या सबस्क्राईब करा. हो हो मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो, मेहनतचं काही ना काही फळ आम्हाला मिळायला पाहिजेत ना, तर त्यासाठी जे नवीन व्ह्युअर्स असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जाऊ नका. हां, चला पहा मग कंटिन्यू व्हिडिओ. हॅलो दीदी, हां बोल. हो ना, जुईकडे आलेले आहे मी. जास्त दिवस झाले दीदी, आता मला यायला किती 3 वर्ष 3 दिवस होत आहे आम्हाला फक्त, आणि तिसरा दिवसच आहे आता इथे येण्याचा आमचा. का हो माय, येजो ना मग साताऱ्याले. हां, तशी तर येत नाही बाई ना तू महाराष्ट्रात नाही. हां, पोरीसाठी कशी आली? काही आली नाही तू, पण पोरीसाठी बरोबर आली.
आता दीदी तुला माहीत आहे ना, हां तुझ्या जवाईचं किती काम भारी आहे गं बाई, किती जिम्मेदार आहेत ना. आता बघ रोहन पण, आता रोहनचा पण जॉब आता आता लागलेला आहे, तो तरी इथून हँडल करून घेत आहे. पण तुला माहिती आहे ना जवायचं किती भारी काम झालेलं आहे तो. हां पुरे पोस्ट मॅनेजर आहेत ना तिथे, तर तिथं सर्व यांनाच पाहावं लागते, सुट्टीच नव्हती भेटत. हां त्यांनी आता डिले केलं आणखी. आता जुही म्हणत आहे मम्मी येत न होत नाही, पप्पा येत नाही, तू येत नाही, रोहन पण येत नाही. तर म्हणे आता राहास म्हणे तुम्ही राहास म्हणे. हां पोरीची इच्छा नाहीच जाऊ द्यायची आम्हाला. आता किती दिवस राहणार आहे बाई, 3 दिवस झाले. काय करू विचार नाही सुचत आहे मला तर. हां जुही म्हणत आहे मम्मी थांब मम्मी थांब, कायच करू मी आता. आता बाप्पा काय करा मग, आता पोरगी दिली तुम्ही एवढ्या स्टेटमध्ये, तिथं जवळपास असते बाई तर अलग गोष्ट असते. आता महाराष्ट्र कुठे दिल्ली कुठे, डिस्टन्स तर आहे ना खरंच तर आहे त्या पोरीचं, येणं नाही होत ना बाई ना, येणंच तर होत नाही. आता ती मी सगळी बहीण असून ते येणं होत नाही. हां मला बोलावतो तू दिल्लीवर टोले घ्यायला इतक्या दूर, तू येत नाही का इथं? हां आज कशी आली काय माहीत बहीण, पण ये बरं माझ्या घरी तू. हां एक दिवस नाही 2 दिवसच राहीन जाय बाई. हां इथून मग तू पुण्याला जाऊ शकतं. आता तुझ्या जवायला म्हणावं लागेल दीदी, आणि ते तर ऐकतात की नाही काय माहीत माझं. हां मला पण आता जावं लागेल ना, मीटिंग असतात माझ्या पण खूप. हां मी खूप तिकडे मला पण कामं असतात ना, आणि तिथे आम्ही काय बसलेलो असतो का दीदी? हां तू आली तर काही होत नाही, आता सुना आले सर्व आलं तुला.
दीदीला सांग नाही जमत आमचं आता, आम्ही इथून 2 दिवसात निघतो. हां 2 दिवसातच निघतो इथून. हो हो पप्पा निघावं लागेल, माझंही काम पडत आहे ना खूप. हां निघावं लागेल लवकर आपल्याला इथून. आता माझ्यावर बी खूप जिम्मेदारी आहेत ना तिकडच्या.
पाहिलं का दीदी, ऐकलं तू जवाई काय म्हणत आहे? हां हा रोहन पण काय म्हणत आहे, थांबणं जमतच नाही ना आम्हाला. आता कसं आम्ही पोरीची आठवण आलेली आहे, वर्ष झालं पोरीला पाहिलं नव्हतं काही नाही. हां इकडचं घरदारी नाही पाहिलं तर. हां मस्त पडली आपली जुही, काहीची कमी नाही घरी त्यांच्या, धन लोक आहेत, चांगले लोक आहेत. हो ना माय लग्न पहिलेच करून घेतलं, का लग्नाचं काय बदलाचं कामच नाही पडलं, तर आम्ही काय घरदार नाही पाहिलं जुईचं. आता पाहू आता काही येऊ मग. आता तू आली असती इकडे बाई ना तर चांगलं वाटलं असतं मला. हां मी इथे किती दिवस झालं तुला पाहिलं नाही. मग दीदी एक काम कर ना गं, तू येऊन जा ना जुईकडे, मलाही भेटणं होते, जुईचं घरदारी पाहणं होते, जुईची भेट होते. हां पाहून तर ये, मस्त आहे बाई घरातले लोक की का. बस साडू थोडं सासू थोडी अज्जात आहे, बाकी आजन सासू तर इतकी चांगली आहे हो माय, तिची आजी आजन सासू लय मस्त आहे. हां म्हटलं माया जुईले आता ते काय म्हणतात बाई संक्रांत, आता मल्ली मी खूप विसरले बाई कल्चर इकडचं. आता तिकडंच आहे राहणं, सगळं गोष्टी तिकडंच आहेत, तर काही आठवते नाही मला एवढं आता. हां आता आपण हरियाणाला राहिलेला, पप्पाची पोस्टिंग तिथं होती आपल्या, हरियाणाहून मला दिल्लीला दिलं. आता तू तरी इथं महाराष्ट्रात आली, तुला काही माहिती आहे, मला तेवढं काही माहिती नाही बाई. हां आपण लहानपणापासून हरियाणाला राहिलो, हां पप्पाची ड्युटी होती तिथे आपल्या, आणि त्यानंतर मग मला दिल्लीलाच दिलं, माया काही परिचयच नाही पडला माय, मला काही एवढं काही माहिती नाही इकडचं. तर छान मस्त इतके सुंदर साड्या आणल्या आणि चांगल्या हेवी हेवी साड्या आणल्या म्हटलं आजन सासूनं, आणि चांदीचे करवंटे आणले. हो का हो माय, मस्त आहे तो माय, माणुसकीचे लोक आहेत बेना मग. हां हां माणुसकी आहे. पाय पाय चांदीचं भांडं घेतलं सुनीले, संक्रांतची साडी घेतली, घ्यास लागते ना माय, घ्यास लागते. आता हळदी कुंकू करते ना त्या सुना, तर पहिली साडी नवीनच पाहिजे.
दीदी मला ना इतकं छान वाटलं ना पाहून, मला तर मन नव्हतं लागायचं. असं वाटे बाबा एवढं दूर मुलगी दिली, कशी राहणार कशी वावरणार. पण इतकी ट्रेन झाली गं इथं जुई दीदी, तू ओळखशील नाही. स्वयंपाक पटापटा करते मग पोरगी आता. पहिले काय मॅगी नाही बनवत आहे तिले, चाय नाही बनवत आहे, आता म्हटलं भाकरी टाकते पोरगी, भाकरी टाकते. तर मला काल तिनं भरीत आणि भाकर दिलं दीदी. सांगू माय, हां लयच मस्त आहे बाबाई. हां मस्त असते ना माय, मिळून जुळून राहणाऱ्या असतील बाई त्या देराण्या जेठाण्या. हो हो दीदी खूपच छान ना दीदी, खूपच छान आहे ना. देराण्या जेठाण्या अशा मिळाल्या तशा माझ्या मुली आहेत त्या. हां माझ्या मुली आहेत अशा बहिणीसारख्या राहतात. खूप छान घर मिळालं दीदी. होय बाई, मी काय म्हणून राहिली, हां ऐक माझी गोष्ट. हां सुलोचना ऐक माझी गोष्ट, मी काय म्हणून राहिली बाई, आता तू आली तसंही ना, हां इनीच्या घरी येऊन गेली बराबर, तो टायमाला आली संक्रांतच्या. तर बाई हां एक काम करजो, त्या इनीले साडी, हां संक्रांतीच्या साडी घेत असतात, हां पाय धुत असतात इनीचे. हां तू पोरीची माय आहे ना, तर पोरीची माय पोराच्या मायचे पाय धुते. हां चांदीचं एखादं भांडं गिंडं घ्यायचं काही बी. हां आणि साडी, तिळगुळ, चटई आणि जे सुहागचं सामान आहे ते, सुहागन आहे ना ते येईन तर सुहागचं सामान, गजरे गिजरे सगळं देजो त्या बुडीले. हळदी कुका म्हणजे करवंटा घेजो चांदीचाच, हां त्यात हळदी कुकू भरून तिळगुळ, त्या पैशानं तिळगुळ आणजो, त्यांच्या घरी काढजो आणि तिळगुळ बी देजो. हां बशाले चटई देजो, हां पिठाईचं एखादं भांडं घेजो. हो का दीदी, असं पण करावं लागते का? हो ना माय, मग नाही तर काय, सर्व करावं लागते. बरं बरं दीदी, छान झालं बाई तू सांगितलं, नाही तर मी काय माय बोरिया बस्त्रा मी गुंडाळ्या असता बॅगा गिगा घेऊन निघून गेलो असतो. पोरीले बोलले असते मग, आहे की नाही बरं? मग नाही तर काय माय, पोरीचं बुडीनं खजाना आहे म्हणते ना सासू, म्हटलं असतं हिची माय भांडा इथं आली, हां आली पण माय पाय नाही धुतले, माय पाय नाही धुतले, असं उचक ना तिनं जिंदगीभर दिलं असतं पोरीले. ते तर देवानं पावलं तू आली, आणि तुला खर्च करून या लागलं असतं. तरी मी सांगितलं असतं तुले की बाई पहिली संक्रांत आहे तर हिनीचे पाय धुवायला जाजो म्हणून मी सांगितलं असतं तुले. पण आता टायमात टाईम आली बाई ना तू तर होऊन जाते, भाड्यात भाडं पोरीला भेट नाही झालं. हां आणि हिनीचे पाय धुवून घे आणि मस्त सामान घ्यायचं चांगलं चांगलं महाग महाग, नाव निघायला पाहिजे, जसं आपला रुतबा आहे तशानुसार सामान घ्यायचो. हां हो हो, आता मीच एवढं क्लासी सामान घेते पूर्ण महाग महाग सर्व वस्तू, तर इनीला घेणार नाही काय? हां तुला तर माहिती आहे सस्त्या क्वालिटीचे असतं, मलाच पसंत येत नाहीत. पण दीदी येऊन जा ना मग तूच, हां पाय धुण्याच्या आधी येऊन जाय, मला काही कळत नाही बाई नाही तर आता कोणाला विचारू काय काय लागते तर. आता माय काय खरं आहे ना माय, हां हे वावरा शिवरा पाय मी अटकून गेलं माय इकडं, येणंच होत नाही वा माय, येणंच होत नाही सुलोचना. तरी मी कोशिश करतो, आली तर ठीक, हां 2 दिवसात येऊन जातो तिथं, तुला फोनच करतो. आणि नाही आली बाई ना तुला सगळं सांगतो फोनवर काय काय पाहिजे काय काय नाही आहे ना, ते एक लिस्ट लिहितो तुला पाठवून देतो आणि तेवढं सामान तू घेऊन येऊन जाजो. हां एखाद दिवस चांगला पाहून पाय धुवून टाकी नीचे, ज्या दिवशी हळदी कुंकू करतील त्या बाया. आणि पाहिजे तिला वाण बी द्यायचं बुडीले. हां आपल्याच पण आपल्याच पैशाने आणतो शेंगा बोरं गिरं सगळं सगळं आपल्या पैशाने आणायचं, त्यांच्या घरचं काहीच नाही घ्यायचं, फक्त भांडे यूज करायचे त्यांच्या घरचे. मी तर म्हणतो भांडे घेऊन घे, ताटं गिटं सगळं देऊन द्यायचं तिथं त्यांना, माहीत पडलं पाहिजे ना आपण काय लोक आहोत. बरं बरं दीदी, तू जशी म्हणशील तसंच. चाल सुलोचना, ठेवते मी फोन. हो हो दीदी, हो हो, मला ते सूची लिहून पाठवशील बरं, मग मी आणून घेते सामान संध्याकाळी. हां तुझे जवळ आणि मी जाते आणि सामान घेऊन येते. हो हो करतो मी, पाठवतो हां तुला फोटो पाठवतो मी व्हॉट्सॲपवर. हो हो चल बाय दीदी. हो हो बाय, टाटा.
ह्या बुडगीनं काळा बाजार केला कोकून ते सुचून राहिलं मला. अंतकला व काय झालं? हां, काहून अशी चकरा मारून राहिली हो? झालं काय? लय परेशान दिसू राहिली तू. जीजी मला काही गमून राहिलं पाहिजे ना. या बुडगीनं म्हटलं काय बाजार कुठून केला काय मी दिलेलं तर म्हटलं होतं मी माझं पैसे गिसे नाही आहे. आ, तू काय टेन्शन घेऊन राहिली हो एवढी अंतकाला? आहे ना माझ्या बुडीजवळ एखाद्या करणं फुल काही घाण ठेवले असेल तर मोठे असतील, बुडीजवळ कायची कमी आहे? नाही नाही जीजी, बुडी बुडी बिले बदमाश आहे ते. मी गेली ना पुरा चेक केला मी. आता बुडीचा एक डुप्लिकेट चाबी आहे कपाटाची माझ्याजवळ. मी जाऊन पाहिलं बुडीचे गहिने गिने, बुडीचे करणं फुलं, बुडीचा गप, हां बुडीचं सगळं आहे. हां ते सगळं आहे बुडीचं सोनं. मी पाहिलं ना, सगळ्या हिसाब लिहून ठेवला आहे मी, कोणाजवळ किती सोनं आहे तर. बुडगीचं पुरं पाहिलं मी, बुडीचं सोनं काहीच गायब नाही आहे, बुडीनं काहीच गायब ठेवलं नाही. तर बुडीनं पैसे आणले तर आणले कुठून? हां कुठून आणले? पोराला तर काही मागू शकत नाही, काही बुड्याच्या हाती काही व्यवहार आहेच नाही. हां बुड्याला मी काहीच देत नाही, फक्त खर्चाला देतो मी बुड्या बॉल त्या पैसे, बाकी काही देत नाही. त्या बुड्याच्या हाती काहीच नाही आहे. पण पेन्शन मी हिसकून घेत असतो, सगळं माझ्या हाती व्यवहार आहे. मी ना मागितले तर कोणाला मागितले, कोण काय बाजार केला ते मला गमून राहिलं. एवढा महाग महाग साड्या आणल्या सून आणले, हां ते हळदी कुंकाचे चांदीचे आणले, माय नकली नाही आणले, स्टीलचे. आता मी गेली असते मला जायला पुरत असतं माय 500-500 रुपये साड्या आणि 20-20 रुपयाचे हे हळदी कुंकाचे कर म्हणते, चांदीचे आणले बुडीनं मोठेपणा करायले. आता आणले तर आणले कुठून, पैसा कुठून जोडला बुडीनं एवढा? हा, काय केलं बुडीनं? आता जोपर्यंत मला माहीत पडत नाही तोपर्यंत माझ्या मनाला चैन नाही पडत. बुडीनं काय बाजार केला कोकण तर कोकण केला. मग आता कसं हो माही आणतो केला, आता तुला काय माहीत पडणार आहे का बुडीनं काय बाजार कोकण केला तर? हा, तुला काय सांगणार आहे ते बुडी? मी काय तेच विचारते, तुम्ही कुठून आणले? तोच तर प्रश्न आहे. सांगीन नाही ना बुडगी मला, मला सांगीन नाही ना ते म्हणजे तुला काय करायला लागते तर दिले का पैसे, तू मोकळ्यान रे अशी म्हणीन ना बुडी मला. मग आता काय तू फिकर करू राहिली, जाऊ दे ना, तिनंच आणले बुडीनं त्या पैसे, तू काय टेन्शन घेऊ राहिली एवढी? जाऊ दे ना माय, कोकण या काय टेन्शन घेत बसू राहील तू, जाऊ दे ना तिकडं. असं कसं हो माझी असं कसं जाऊ देऊ? मला खाणं गोट करायची लय आदत आहे बाई. आता मला जोपर्यंत माहीत पडत नाही ना बुडीनं काय कांड केलं तेपर्यंत मला काही भाकर झाकत नाही माझी जी. हां माहेर कसं कसं उरायला मला. आई आई तू काय करू राहिला रे इथं? आज डिलिव्हरी येणार आहे सामानाची, ट्रक आला नाही का अजून?
आई ते येणार तर आहे, पण मला 15,000 कमी पडले माल आणायले, तर येणार आहे ना तो मागीन ना नगदी कॅश द्यायला की तरी 15,000 रुपये कम आहे. हा गव्हाचे तांदूळाचे कट्टे वाढवले ना आपण, मग ते लागेल नाही का त्याला पैसे? दुकानातलं तसंही गहू तांदूळ संपलं होतं ना.
अरे बापा, पागल बिगल झाला का तू? हां कसे काय संपले म्हणतं? मी पुरा हिसाब लावून आलती ना, बजेट 15,000 रुपये होते ना तिथं. हां गल्ल्यातच होते 15,000 रुपये, मी खालच्या गल्ल्यात ठेवले होते ना, वरचा चिल्लर गल्ला आला काय डेलीचा, पण ते खाली या ठेवते मी 15,000. आणि तुला मागून दिले मी 57,000 रुपये आणि ते 15,000 ते असं मी पुरा बजेट करून दिलं ना तुला. म्हणजे 15,000 कुठे गेले गल्ल्यातले?
अहो आई तुला सांगायचंच राहिलं, आजी आली ती काल दुकानात नाही, आजी आली आणि आजीनं बसली गल्ल्यावर आणि आजी म्हणे बाबू मला दे बरं म्हणे 12-15 हजार रुपये पाहिजे म्हणे मला. म्या म्हटलं आजीनं गल्ला गिल्ला खोलला, आजीला दिसले, आजी म्हणे मी चालली रे म्हणे बाबू घेऊन म्हणे, ते आता हे आहे म्हणे संक्रांत आहे म्हणे, तर सुनाले साड्या आणायचं आहे म्हणे, काही चांदीच्या वस्तू घ्यायच्या आहेत म्हणे, पहिली संक्रांत आहे म्हणे सुनांची.
बाप रे बाप, बुडीनं असा डचू दिला का मले, म्हणून तर मी टेन्शनमध्ये आली ती. मी म्हटले या बुडीनं आणले का कोण सोनं गिनं सगळं जागा रे बुडीच्या. बुडीनं म्हणजे तिथं जाऊन होमाशा केल्या दुकानात नाही, दुकानात गल्ल्यातून पैसे घेतले बुडीनं, एवढी हिंमत. आणि काय रे बैली आहे, बैल खांदे आहे, तर दिले कसे काय पैसे? मी गल्ल्यात लपून ठेवते ना.
आता मी काय मी गिरायकी करू आजी येऊन बसले, आजीला काय गल्ला माहीतच नाही का? तो जुनाच गल्ला ठेवला आणि तो आजीच्या हातच्यापासून गल्ला आहे आणि तो आजीला बरोबर माहिती आहे कुठे ठेवला असतात पैसे. आता आजीने घेतल्यावर आजीने काही विचारलं नाही मला, मला पाहिजे बाबू असं म्हटलंच नाही. आजीने डायरेक्ट घेतले. आजी म्हणे मी चालली म्हणे सुनाले साड्या आणायचे, करवंटे आणायचे म्हणे चांदीचे, पहिली संक्रांत आहे म्हणे सुनांची. मी काय म्हणू आई, की दे आजी दे आजी, एक रैपट मारली आजीने मला तोंडावर माया, असं म्हटलं असतं तर मी.
आता मग किती लहान झाली या बुडीची म्हटलं, 15,000 रुपये घेतले माय बुडीनं. सांग ना माय, एकच्या दोन पाहिजे तीन, ते त्यात झालं की नाही बरं, त्यात झालं की नाही, बुडीनं घरातलेच पैसे घेतले. सांग माय किती फसली बाई मी. मला जाऊन विकत घ्यायला पुरले असं साड्या. बुडीला म्हटलं असतं की आता बाई माझं फक्त 4-5 हजार रुपये आहेत, यात करायला लागेल आपल्याला, तर एवढे पैसे वाचले असते बाई. काय बा माय, मी दिमाग लावत नाही बाई. पाय 5,000च्या चक्करमध्ये 15,000 कमवून दिले माई म्या. आई माय कसं रे बापा, कुठून आली हे दलिंद्र बुडी, जाते नाही माझी जीवाचा काव या घरातून.
आता माय काय गलती आई? हा आता आजी समोर कोणाला चालते, माई काय माई चालते का? हा? आता तू आणि आजी बोलली असती तर अलग गोष्ट असती, आता मी काय म्हणू शकतो?
मी काय म्हणू शकलो असतं, पण आता ह्या बुडीले याचा हिसाब चुकवा लागेल. ह्या बुडीची पाय मी कशी कशी खोडमोडी करतो. ह्या बुडीजवळ नाही वसूल केले ना 15,000 रुपये तर नावाचे अंध केला नाही मी. सांग माहिती दिला मला डच्चू 15,000चा बुडीनं, लेस नालाय काय बाई गोबड तोंडी बाई. खरंच माहिती आहे. हां बुडी म्हटलं अंतकला तुझ्या समोर आहे व माय बुडी, खरंच म्हटलं. हां सासू सासू असते, सून सून असते. कायची सून सून सासू सासू, तिची तिची मी नानी नाही बनवून दाखवलं मी बुडीची, तर माझ्या नाव अंतकला नाही बुडे, त्यातून घेईन मी हिसाब या 15,000चा. तर थांब म्हणा आता, मस्त डचू द्यावा मला म्हणून की हात कावड दात कावडली. तेच तर म्हटलं बुडगीने एवढं महाग महाग आणलं, तिला काय नेट लागला आणि दुकानातले पैसे महाग गेले ना, तिला काय नेट लागते बुडीले.
आता जाऊ दे आई, म्हणजे तू 15,000 रुपये ट्रकवाला येईनच अजून बोलीन तो.
हा हो बापा, द्या तर लागीनच ना, नसतं मला भर नाही, मला चाल नाही पुरं घर देतो, थांब 15,000 रुपये देतो. आता सांगून राहील तुले, गल्ल्यात काहीच पैसे ठेवायचे नाही, त्या बुडगीला काही म्हणायचं नाही, तर गल्ल्यात बिलकुल असे 15,000 10,000 ठेवायचे नाही, सगळे मला आणून द्यायचे.
बरोबर आहे आई, पण तूच तर पाहतो बघ गल्ला. हा, रात्री येऊन पाहत असताना किती झाले काय झाले, तेच काढून घेते पैसे तू गल्ल्यातले.
हो ना बापा, तेवढी चूक झाली ना, बोलली ना मी, मी आणून काढून घ्यायचे होते. म्हटलं सकाळी बापा राशनची गाडी येईन तर द्याच लागते म्हटलं, मोजा माझीमध्ये अकात होती म्हटलं, म्हणून मी काही काढले नाही, काढले असते तर पुरलं असतं मला.